तर नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाची सगळ्यात मोठी भरती आता निघालेली आहे. S S C selection post भरती दोन हजार पंचवीस निघाली आहे. फक्त दहावी पासवर स्टाफ सिलेक्शन मध्ये आपल्याला चोवीसशे तेवीस जागांसाठी नोकरीची संधी आहे आणि जवळपास तीनशे पासष्ट प्रकारच्या वेगवेगळ्या पदांसाठी ही भरती असणार आहे. याची शेवट तारीख ही तेवीस जून दोन हजार पंचवीस असणार आहे. आपल्याला इथं दहा पदं आपल्याला फक्त डेमोसाठी म्हणून दिलेली आहेत. Canteen attendant, fumigation assistant, junior engineer, technical superintendent, girl cadet instructor, manager cum accountant अशा बऱ्याचशा पदांसाठी अशी इथं दहा पदं आहेत. उरलेली तीनशे पंचावन्न पदं अजून तुम्हाला इथं उर्वरित पदांमध्ये मिळणार आहे. इथं जाहिरात बघायची आहे, संपूर्ण जाहिरात आहे. इथं सगळ्यात शेवटी पदांची संख्या दिली आहे. ही पदसंख्या जवळपास शेवटी तीनशे पासष्ट पदांपर्यंत जाते. त्यानंतर यासाठी आपल्याला शैक्षणिक पात्रता जी आहे ती फक्त दहावी पास, बारावी पास, पदवीधर किंवा त्यावरील किंवा त्याच्या समतुल्य पदवी असेल. म्हणजे जर एखादा फिटिंग फिटर अशा पद असतील तर त्याच्यासाठी दहावी पास किंवा I T I म्हणजे दहावीला समतुल्य अशा पदवी असणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यामध्ये वयाची अट जी आहे ती एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचवीस वर्ष, कास्ट वाईज सत्तावीस वर्षापर्यंत तीस वर्षापर्यंत जाऊ शकताय. S C S T caste असेल तर पाच वर्षांची डायरेक्ट सूट आहे. ओबीसी वाल्यांना तीन वर्षांची सूट आहे आणि नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भरती जी आहे ती केंद्र शासनाची भरती आहे, ज्यामुळे तुम्हाला जर नोकरी लागली तर तुम्ही डायरेक्ट सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई होताय. मित्रांनो, यासाठी जी फी आहे जनरल आणि ओबीसी कास्टसाठी, म्हणजे ज्यांची कास्ट जनरल आणि ओबीसी अशी मुलं जी आहेत त्यांच्यासाठी शंभर रुपये असणार आहे. तर S C, S T, person with disability, ex serviceman आणि महिला यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची एकही रुपयाची फी घेतलेली नाही आहे. त्याच्यासाठी जो दिला जाणारा पगार असणार आहे तो प्रत्येक पदाला अनुसरून पगार असणार आहे. त्यामुळे तुम्हाला याची जाहिरात बघायला लागेल. अर्ज सुरू झालेत दोन जून रोजी म्हणजे परवा दिवशी आणि अर्जाची शेवटची तारीख ही तेवीस जून दोन हजार पंचवीस असणार आहे. लगेच एक महिन्यानंतर म्हणजेच परीक्षा जी आहे ती चोवीस जुलै ते चार ऑगस्टच्या मध्ये याची पूर्ण परीक्षा होणार आहे. आपल्याला याची सविस्तर माहिती बघायची, अधिक माहिती बघायची, सगळी माहिती वाचायची आहे. डायरेक्ट जाहिरातीवरती क्लिक करायचं आहे, जाहिरात बघायची, इथे सगळी माहिती दिलेली आहे तुम्हाला. त्याच्यानंतर जर जाहिरात बघितली आणि तुम्हाला परीक्षेसाठी अर्ज करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे, तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि हा फॉर्म तुम्ही भरू शकताय. तसंच मित्रांनो, जर तुम्हाला याची अधिकृत एस एस सी ची स्टाफ सिलेक्शन कमिशनची अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर तुम्हाला इथं पहावरती क्लिक करून तुम्ही स्टाफ सिलेक्शनच्या अधिकृत वेबसाईटवर येऊ शकताय. इथं तुम्हाला नवीन अर्ज भरण्यासाठी लॉग इन ऑर रजिस्टर हा ऑप्शन दिलाय. नवीन असाल तर रजिस्टर नाव करायचं आहे, अगोदर भरला असेल तर रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड टाकायचा आहे. नवीन भरणार असाल तर रजिस्टर नाववर क्लिक करायचं आहे. इथं विचारलेली सगळी माहिती भरायची आहे आणि तुम्ही याच्या नवीन भरतीचा फॉर्म भरू शकताय. फॉर्म कसा भरायचा आहे माहित नसेल तर खाली कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट्स येतील तर आपण या यावरती व्हिडिओ बनवूया की एस एस सीचा फॉर्म कसा भरतात नवीन फॉर्म. त्यानंतर मित्रांनो, ही सगळी माहिती आपल्याला एका क्लिकवर आपल्या Nokari Baghaच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जाते. आता ह्या आपल्या Nokari Baghaचा डॅशबोर्ड आहे, इथं व्हॉट्सअप ग्रुप आपला आहे Nokari Bagha. इथं जी पूर्ण माहिती दिलेली आहे, प्रत्येक दररोज प्रत्येक पोस्ट इथं पब्लिश होत असते. जवळपास सरकारी योजना, सरकारी स्कीम्स, त्यानंतर भरती, ह्या सगळी माहिती इथं आपल्याला मिळत असते. हॉल तिकीट्स मिळत असतात. आता पोस्टाची तिसरी यादी लागली, त्याची सुद्धा माहिती इथं आपल्याला दिलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या इथे यायचं आहे, या डाव्या कोपऱ्यामध्ये इथं फॉलो म्हणून इथं बटन असेल, फॉलो करायचं आहे आणि आपल्या नोटिफिकेशन्स ऑन करून घ्यायचे आहेत. आणि अशीच नवनवीन माहिती तुमच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला दररोज जर पाहिजे असेल तर आपल्या Nokari Baghala follow करून घ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओजमध्ये.